बिगुल वाजलेला आहे आणि तुम्ही कालपासून बघतो आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि अनेक कामांचा शुभारंभ करताय.
हे इलेक्शनच्या बिगुलसाठी नाही आहे. इलेक्शनचं बिगुल मुंबईत वाजलं तर आम्ही हे करू नाही शकत.
हो,
प्रामुख्याने वरळीत जी आमची कामं आमदार फंडातून असतील किंवा रस्त्याची कामं असतील त्याची काही भूमिपूजन, काही उद्घाटन करत असतो. हे आम्ही प्रत्येक महिन्यात करत असतो. बिगुल वाजल्यानंतर हे नाही होणार.
उपमुख्यमंत्री आज एकनाथ शिंदे बिहार दौऱ्यावरती आहेत.
आज आपण पाहत असाल मुख्यमंत्री असतील किंवा हे उपमुख्यमंत्री असतील, नशीब गाव सोडून आता तिथे तरी गेलेत. पण मुख्य गोष्ट हीच आहे की एका बाजूला आपण पाहतोय आपले शेतकरी हैराण आहेत, त्रस्त आहेत, आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री असतील किंवा इतर काही मंत्री असतील हे बिहारच्या प्रचारात व्यस्त आहेत. हे खरोखर आपल्या राज्याचं दुर्दैव आहे. खरं तर हे सगळं सोडून त्यांनी उद्धव साहेब जसं आत्ता बांधावर जाऊन शेतकऱ्यांना धीर देत आहेत तसं नुसतं धीर नाही तर या सरकारने कर्जमाफी करणं गरजेची होती, शेतकऱ्यांना जाऊन भेटणं गरजेचं होतं. पण हे आत्ता प्रचार मंत्री स्वतःचा रोल समजत आहेत.
निवडणुका जवळ येत आहेत, खरं तर कामांना सुरुवात झालेली आहे, मात्र एक आव्हान आपल्या समोर असणार आहे, नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे, त्यामुळे कुठेतरी आव्हानात्मक पाहायला
मला वाटतं फायनली हे सगळं जेव्हा निवडणूक जाहीर होईल तेव्हा उद्धव साहेब ठरवतील. आत्ता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतोय प्रामाणिकपणे जे जे ज्या ज्या मतदारसंघात काम करत आहेत ते उद्धव साहेबांसमोर बसतील त्यावेळी. ह्याच्यावर कुठे आत्ता काही चर्चा झालेली नाहीये.
जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये 5 प्रकरण आहेत, त्याच्यामध्ये 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये 5 मामी भाऊ पार्टनर आहे, त्याच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे.
नाही, महत्त्वाची गोष्ट जी काल मी एक विचारली ना की एखाद्या रजिस्ट्रारला किंवा डेप्युटी रजिस्ट्रारला निलंबित करून विषय इथेच थांबतो का? जे सगळी खाती आहेत आणि कोण कोण त्याच्यात लोक मोठी मोठी नावं येतात, चौकशी होणार आहे का, काही कारवाई होणार आहे का, की हे देखील अनेक जे घोटाळे समोर आले आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना वाचवायचं म्हणून मागे टाकून ठेवलं असं होणार आहे. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीची व्हॅल्यू 1800 कोटी कोणीतरी सांगत होतं, ती खरोखर तेवढीच आहे का, कितीपट जास्ती असेल, हा देखील एक विषय येतोच. पण मुख्य गोष्ट हेच आहे की काल मी पाहिलं मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट की आम्ही कागदपत्र मागवले, तमुक मागवले, तमुक मागवलेलं आहे. स्पष्टपणे त्यांनी उत्तर द्यावं की हा घोटाळा आहे की नाही.
याबाबत अजितदादांनी सांगितलं माझा काहीही संबंध नाही, मी काही वेळातच खुलासा करेल, असं स्टेटमेंट.
म्हणून मी सांगितलं ना की उपमुख्यमंत्री काय बोलतायत, दादा काय बोलतात हे सगळं वेगळं, पण मुख्यमंत्री म्हणून, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांची जी खाती त्याच्यात निगडीत आहेत त्याच्यावर त्यांनी उत्तर तर द्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे.
एक सर्वसामान्य प्रश्न सर, का ज्या लोकांची ज्या फाईल्स असतात ते 2-2 3-3 वर्ष तिथे पडून असतात, मात्र ही फाईल काही दिवसातच पास झालेली आहे.
म्हणून
आता सर्वसामान्यांचा प्रश्न हा पण आहे ना की कितीतरी लोक असे ज्यांचे डान्स बार होते ते मंत्री आहेत, कोणाची बॅग नोटांसोबत भरली होती. तर हे तुम्हाला कळलेलं आहे की हे भ्रष्ट सरकार आहे, वोट चोरीचं सरकार आहे आणि म्हणून नोट चोरीमध्ये लागले.
वंदे भारत वंदे मातरम हे गीत जे आहे ते भाजपकडून गायलं गेलं. अबू आझमींच्या घरासमोर खरं तर गीत गायन होतं आणि त्यामुळे विधानसभा अध्यक्ष
मी आधी पण सांगितलं होतं ते एकमेकांचं सेटिंग असतं नेहमी आणि ए टीम बी टीम असं काम करत असतात. जेव्हा जेव्हा भाजप निवडणुका हरायला येतं किंवा त्यांना वाटतं की आता काही लोकांमधून सपोर्ट मिळत नाहीये, तेव्हा ह्या व्यक्तीला पकडून म्हणजे बी टीमला पकडून ते असं काहीतरी करतात.
धनंजय मुंडेंनी मारण्याची सुपारी दिली असं मनोज जरांगेंनी थेट आरोप केलेला आहे. 2 कोटींची सुपारी होती असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे.
मला सांगा ते कुठच्या पक्षात आहेत,
राष्ट्रवादी काँग्रेस.
सरकारमध्ये कोण आहे, उत्तर कोणी दिलं पाहिजे, गृह खातं कोणाकडे आहे?
हे उत्तर त्यांनी दिलं पाहिजे ना. म्हणजे सगळं काही सोडून, म्हणजे आता ते आपण पाहतो, आता जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं की त्यांची सुपारी दिली होती, तो विषय आहे, ह्या घोटाळ्याचा विषय जमिनीचा, मग परत तुम्ही पाहिलं असेल शेतकरी आज त्रस्त आहेत. हे सगळं सोडून मुख्यमंत्री कुठे फिरतायत? बिहारमध्ये. प्रचारच करत फिरायचं की जिथे तुम्ही जिंकून आलात निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने तिथे काम पण करायचं, हा विचार त्यांनी करणं गरजेचं आहे.
एकीकडे काँग्रेसने एक
हा, मग यांचं एक मगासपासून
बिहारचा एक प्रश्न आहे. बिहारमध्ये काल निवडणुका झाल्या, त्यानंतर अनेक व्हिडिओज आहेत त्या पुढे आलेल्या आहेत. त्यामध्ये अनेक जणांनी बोटावर काही
चांगलं झालं तुम्ही हा विचारला प्रश्न, कारण बिहारमध्ये निवडणुका होत असताना साधारणपणे आपल्याला माहिती आहे मतदानाच्या 48 तास आधी प्रचार संपतो, थांबवला जातो. पण अनेक भाजपचे नेते असे आहेत किंवा त्यांच्या NDA मधले नेते असे आहेत ज्यांनी प्रचार करत राहिले, सोशल मीडियावर असेल, मीडियावर असेल, ॲडव्हर्टाईज देत राहिले, कुठेही निवडणूक आयोगाला जाग आली नाही. त्याच नंतर आपण पाहिलं असेल 2-4 तर असे चेहरे समोर आलेत, कोणी पुण्यात मतदान केले त्याच व्यक्तीने जाऊन काल बिहारमध्ये मतदान केले, भाजपचे नेते कोणी दिल्लीत मतदान केले, कोणी हरियाणामध्ये मतदान केले, त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केले. एकंदर प्रश्न हाच पडतो की निवडणूक आयोगाने हे सरळपणे आता सांगावं की आम्ही निवडणूक आयोगाचं निवडणूक भवन हे सोडतोय आणि भाजपच्या कार्यालयामधून काम करतोय.
मतदानाचा टक्का वाढलेला आहे बिहारमध्ये.
डीडी न्यूज चॅनलनी पण स्क्रिप्ट चालवली
त्यामध्येच पाहिलं तर अनेक, जसं महाराष्ट्रामध्ये झालं, ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी मतदान आहे ते वेगळ्या लोकांनी केलेलं होतं, तशीच परिस्थिती त्या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी देखील मतचोरी आणि
100%. आणि जे काही सांगतात ना की मतदानाचा टक्का वाढलाय, 65 लाख लोक कमी केल्यानंतर मतदार म्हणून टक्का वाढणार नाही तर अजून काय होणार? ठीक आहे,
सर असलम सर, हिंदी में
हिंदी में यही बात है.
एक मिनट.
उद्या परवाकडे नाही,
राहुल गांधी यांच्याकडून अनेक वेळा मतदार, दुबार मतदार यांच्या संदर्भातला घोटाळा बाहेर येतोय.
मला वाटलं तुम्ही
मात्र एक अमित साटम यांनी ट्विट करत अस्लम शेख यांची दुबार नावं असल्याचं जाहीर दाखवून दिलेलं आहे.
म्हणजेच काय की आम्ही जे बोलतोय ते खरं बोलतोय. मी जे वरळीतलं दाखवलं किंवा इतर काही सगळ्या मतदारसंघांमधलं दाखवलं, आणि अजून एक मोठा आता आपण पाहाल गौप्यस्फोट आम्ही ह्याच मतदार यादीबद्दल करू. हे सगळं जे आम्ही बोलतोय, भाजप निवडणूक आयोगाच्या वतीने जे उत्तर देत होता ते आता आमची भाषा बोलायला लागले. म्हणजे दुबार मतदार आहेत हे तुम्ही मान्य करताय ना, मग त्याच्यात तुम्ही जात किंवा धर्म का पाहताय? मतदार म्हणून पहा. आणि जे नागरिकांचा मतदानाचा अधिकार तुम्ही खेचून घेताय किंवा मताची व्हॅल्यू कमी करताय, ते त्या मतदान जे तुम्ही पळवलेलं आहे, वोट चोरी केलेली आहे, निवडणूक आयोगावर देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे, कारण हे जे ते काम करतात ते देशद्रोहाचं काम करतात.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि एकनाथ शिंदे जो है बिहार के दौरे पर हैं, किस तरीके से देखते हैं?
नहीं, उनको मैं देखता नहीं हूँ क्योंकि वो तो गद्दार है. लेकिन एक बात सबसे अहम मैं यही कहना चाहता हूँ कि जो महाराष्ट्र के सीएम है, जो वोट चोरी से हो, इलेक्शन कमीशन के आशीर्वाद से जीते हुए जो भाजपा के महाराष्ट्र के सीएम है, महाराष्ट्र में बहुत सारे आज सवाल खड़े हुए हैं. अगर आप देखें तो भ्रष्टाचार का मुद्दा है ही, ज़मीन घोटाला है, कोई कहता है कि हमें मारने की धमकी दी, ये सारी बातें हैं. दूसरी तरफ आप देख रहे हो किसान त्रस्त है, हैरान है, कष्टकरी बहुत ही हैरान है, आत्महत्या बढ़ते जा रही है. और इसी समय पे हमारे सीएम साहब क्या कर रहे हैं? तो बिहार में प्रचार कर रहे हैं, चुनाव आयोग के लिए जवाब दे रहे हैं. तो उन्होंने जो उनका कर्तव्य है उसका पालन करना चाहिए, ना कि दूसरे काम करने चाहिए.
असलम शेख का जो वोटर आईडी है वो डुप्लीकेट तरीके से बताया, इसे लेकर अमित साटम ने इसे ट्वीट किया है.
तो हम भी तो यही कह रहे हैं कि जो भी डुप्लीकेट वोटर हो, यानी हम जो कह रहे थे, भाजपा तो हमें गाली देते आया कि हम जब कहते हैं डुप्लीकेट वोटर है, आज भाजपा ही कह रही है. शायद ये षड्यंत्र है. भाजपा में जो दो ग्रुप हुए, एक ग्रुप ने मुझे पप्पू कहा था क्योंकि मैंने वोट चोरी लाई, तो अभी उनको पप्पू ठहराने के लिए ये दूसरी जो गैंग है वो काम कर रही है.
वंदे मातरम को लेकर 150 साल पूरे हुए, प्रधानमंत्री भी इसे लेकर बैठा रहे हैं, लेकिन विपक्ष के कुछ ऐसे नेता जो इसका विरोध कर, हाँ, अबू आज़मी।
विपक्ष की नहीं है, जो एक ही नेता खुद को समझते हैं अबू आज़मी, वो पहले से मैं कहता आया हूं कि वो भाजपा की बी टीम है और जब जब भाजपा को तकलीफ होती है वो ऐसे कोई मामलों में सबको उलझा देते हैं.
बिहार का जो चुनाव है, वोटिंग हो रही है, इसे किस तरीके से देखते हैं, क्योंकि कई ऐसे लोग हैं जो 2-2 3-3 बार वोट दे रहे हैं.
ये प्रेस से भी आया है, सोशल मीडिया से भी आया है, जिन्होंने पूना में वोटिंग की हो पिछले साल में, हरियाणा में की हो, दिल्ली में की हो, आज बिहार के मतदार बन गए. तो ये तो चुनाव आयोग भाजपा से काम कर रहा है, भाजपा के कार्यालय से काम कर रहा है, ये स्पष्ट है. और इसीलिए जो भाजपा और चुनाव आयोग के आप देखो संयोग से देश में चुनाव अभी फ्री एंड फेयर नहीं होते हैं, चुनाव आयोग के जो कमिश्नर है उन पे देशद्रोह का गुनाह किया जाए.
ParthPawar पर जो आरोप लग रहे हैं जमीन घोटाले को लेकर, वो कह रहे हैं कि इस पे जो है कोई तथ्य नहीं है, इस पे कोई
इस पे सारे लोग बात कर रहे हैं सिवाय सीएम साहब के. उनका भी तो खाता उसी में है, उनका भी डिपार्टमेंट इसमें उलझा हुआ है, तो स्पष्टीकरण सीएम साहब दे कि है कि नहीं है.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.